नमस्कार मंडळी, मायेची चव या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुंबईचा जीव की प्राण एक दोन तीन चार वडापाव. वडापाव हा फक्त एक स्नॅक नाही तर एक भावना आहे. बाहेरचा वडापाव खूप छान लागतो, पण घरचा बनवला तर त्याचं वेगळंच समाधान असतं. चला तर पाहूया घरच्या घरी झणझणीत, कुरकुरीत आणि चटपटीत वडापाव कसा बनवायचा, तेही अगदी सोप्या आणि साध्या भाषेत, बाजारासारखी टेस्टही. चला तर सर्वात आधी आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. दोन बारीक चिरलेले कांदे, उकडलेले आणि स्मॅश करून घेतलेले बटाटे, मिरची, कढीपत्ता आणि सुके मसाले. पण त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गॅस सुरू करून पॅन ठेवा. पॅन गरम झाल्यास त्यामध्ये दोन चमचे तेल, एक चमचा मोहरी, जिरे एक चमचा, बारीक चिरलेल्या मिरच्या जे की आपण दोन तीन चिरलेल्या होत्या, आणि बारीक चिरलेला कांदा, हे सगळं टाकून एकत्र करून घ्या. वरून थोडासा कढीपत्ता, दोन चमचे तिखट, एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे सगळे टाकल्यानंतर सगळ्यांना एकत्र करून मसाले व्यवस्थित शिजतपर्यंत हलवून घ्या. मसाले थोडे शिजायला लागले की त्याचं तेल हे वरती तरंगायला लागतं. त्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा घाला आणि सगळ्यांना एकत्र करून घ्या. बटाट्याची चटणी शिजायला एक पाच ते दहा मिनिटे लागतात. ही शिजून झाली की लक्षात घ्या त्याला आपल्याला थंडही करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित गोळे करता येतील. इथे आपण बेसन भिजवायला घेऊया. मी दोन वाटी बेसन घेतले, त्यात एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ, चम्मचभर ओवा घालून पाणी घालून घ्या आणि व्यवस्थित फेटून घ्या. कुठल्याही एका बाजूनी फेटा, म्हणजे आपल्या बेसनात बारीक बारीक असे बुडबुडे तयार होतील आणि एक पफीनेस येईल आणि वडा हा अगदी मऊ मऊ बनेल. चला तर आपण आता थंड झालेले जे आपली चटणी आहे त्याचे बारीक बारीक गोळे करून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजेत, कोणाला चपटे पाहिजे असतात, कोणाला गोलाकार पाहिजे असतात, त्याप्रमाणे हे गोळे तयार करून घ्या. कढाईत ठेवून तेल गरम झालं की हे जे गोळे बनवलेले आहेत ते बेसनामध्ये डीप करून डीप फ्राय करून घ्या. व्यवस्थित छान खमंग असं तेल गरम झालं की नंतरच हे गोळे सोडा. एक एक अल अगदी हलक्या हाताने हे गोळे सोडून याला व्यवस्थित फ्राय करून घ्या.
तुम्हाला बोलले ना, अगदी तोंडात पाणी आणणारा हा वडापाव आहे. असेच नाही म्हणत मुंबईची ओळख असणारा वडापाव म्हणून. घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुम्हीही तुमच्या घरी ट्राय करा. वरती असा सोनेरी तपकिरी कलर आला की समजायचं तुमचा वडापाव हा शिजलेला आहे. त्यानंतर त्याला बाहेर काढून घ्या आणि तुम्हा तुमच्याकडे जे उरलेलं बेसन होतं त्याचं एक बारीक बारीक तुम्ही चटणीसाठी आपल्याला लसूणची एक वेगळी लाल तिखट चटणी बनवायची आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं ना किती सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी बनवला मुंबईचा फेमस वडापाव. आता इथे आपण एक भजे जसे पातळ पातळ टाकतो तशा प्रकारे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला लसूणवाली चटणी बनवता येईल. याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. लालसर तिखट अशी चटणी बनवण्यासाठी मी इथे लसूण एक फ्राय करून घेतलेले आहेत आणि बेसनाचा जे उरलेला भाग होता त्यालाही फ्राय करून घेतले आहे. या सगळ्यांना एका मिक्सरमध्ये टाकून त्याची त्यामध्ये मिरची पावडर ॲड करायची आहे आपल्याला, थोडं स्वादानुसार नमक आणि हे सगळं ॲड करून आपल्याला त्याची एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. मित्रांनो, इथे थंड झाल्यानंतर जर तुम्ही ॲड कराल तर त्याची जी पावडर बनेल, त्याची जी चटणी बसेल बनेल ती अगदी मोकळी मोकळी बनणार. ती आपल्याला वडापावमध्ये यूज करायची आहे. अशा प्रकारे ही चटणी दिसणार, अगदी मोकळी आणि लसूणदार अशी ही चटणी असणार आहे. आता येतो सगळ्यात मजेदार भाग, वडापाव सेट करणं. एक पावाला मधून कापून त्यामध्ये पहिले तर एक हिरवी चटणी लावा आणि नंतर तिखटवाली लाल चटणी लावा आणि हवं असल्यास थोडेसे इमलीचं खट खट्टा असा सॉस पण तुम्ही टाकू शकता. त्यात एक गरमागरम वडा ठेवा आणि पाव बंद करा. आहा, हा रंग, हा सुगंध एकदम भारी. थोडीशी तळलेली मिरची बाजूला ठेवा आणि आपला मुंबईचा अस्सल वडापाव इथे तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा भन्नाट recipe पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया आणखी एका धम्माल रेसिपीसोबत.